नमस्कार मित्रांनो, खूप जणांचा प्रतिसाद होता की तू टेंभूर्णीच्या Laxmi mane यांना प्रँक कॉल कर. तर मित्रांनो, नंबर होता आपल्याकडे समजा असते, पण थोड्या काही गोष्टी असतात ती वेळेनुसार केल्या पाहिजेत. आती तिथं माती होते आणि कुठल्या पण गोष्टीची थोडी वाट बघितली पाहिजे आणि तीच आज मला वेळ साधून आलेली आहे. मी आज डायरेक्ट Laxmi mane म्हणजे आपल्या लक्ष्मी ताईला प्रँक कॉल करणार आहे. कसा कसा प्रँक कॉल होतोय तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या टेंभूर्णीच्या लक्ष्मी ताई ड्रायव्हरवरती व्हिडिओ बनवतात, खूप छान व्हिडिओ बनवतात. आपल्याला तर ते व्हिडिओ आवडतात आणि आम्ही कंपल्सरी ते व्हिडिओ बघतोय. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघताय का नाही मला काय माहिती नाही, पण तुम्ही एक झलक त्यांच्या व्हिडिओची बघून घ्या.
Shri Swami Samarth road lines Punekar, Jalna ते पुणे, सळई किंग ओव्हरलोड एम एच बारा पी क्यू शहाऐंशी ब्याण्णव.
असे त्यांचे व्हिडिओ आहेत, खूप छान छान व्हिडिओ बनवतात आणि त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बरं का मित्रांनो. कारण लक्ष्मी मान्याला प्रँक कॉल करणं म्हणजे साधी गोष्ट नाही. एकतर नंबर काढणंच खूप कठीण जातंय, पण त्यातून पण नंबर भेटला आपल्याला, भेटलेला ऑलरेडी दोन तीन महिन्यापूर्वीच. पण असू द्या म्हणला, आज वेळ आली त्यांना प्रँक कॉल करण्याची. चला आपण इथंच भाकड गप्पा घालवून वेळ वाया घालवतोय, पुढे काय करतोय काय नाही हे तुम्हाला दाखवायचंय. ही माझा भांबट पसारा असा होतोय, कधी कधी भान गेल्यासारखं होतोय आणि ती भान गेल्यानंतर मी हिथंच बडबड करायला सुरुवात करतोय. कामात बडबड केलेली बरी, आपल्याला पण असं वेळ वाया घालवणं जमत नाही, पण काय करणार, ती जरा असतंय सायको कोणाकोणाचं कसं कोणाकोणाचं कसं. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आता वेळ वाया न घालवता मी डायरेक्ट प्रँक कॉलला सुरुवात करतो.
हॅलो.
Laxmi mane बोलताय का तुम्ही?
हां.
तर मी बालाजी ट्रान्सपोर्ट लाईनचा सी ए बोलतोय.
हां.
तर आपल्याला एक ड्रायव्हरबद्दल गाणं बनवायचं आहे आणि आपण गाणं पण रेडी केलेलं आहे.
हां.
तर त्या गाण्याची शूटिंग म्हणजे तुम्हाला द्यायचं आहे. त्या गाण्यातली हिरोईन होताल का तुम्ही?
कुठलं गाणं आहे?
ड्रायव्हर दिलबरा म्हणून एक नवीन व्हर्जनमध्ये बनवलेला आहे.
ड्रायव्हरची दिलबरा.
हां, मग तुम्हाला मी थोडी कडवी पण म्हणून दाखवू शकतो.
बरं बरं. बरं बरं. यूट्यूबला सोडलं आहे का?
सोडलं नाही अहो, युट्यूबला कसं सोडणार म्हणजे अजून
अजून डायरेक्ट व्हिडिओ सॉन्ग करायचं आहे काय?
हा व्हिडिओ म्हणजे ऑडिओ आपल्याकडे आलेला आहे.
हां.
नको धोका देऊ ड्रायव्हरला,
बरं बरं.
नको धोका देऊ ड्रायव्हरला माझ्या जीवाच्या पाखरा, अगं मनामध्ये बसलीस ग तू या ड्रायव्हरची दिलबरा. असं गाणं आहे आपलं. आणि ड्रायव्हर लाईनची आवड आहे ना, आमचं शेट मोठा आहे तो खूप.
हां.
शेट कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये ह्या गाण्याला लावणार आहे इथं.
हां.
मग हिरोची अजून निवड केली नाही आपण.
बरं बरं.
तर तुमची इंस्टाग्रामची व्हिडिओ पण खूप ट्रेडिंगला असतात ना.
हां.
तर आमच्या शेटनं म्हणला ह्या हिरोईन होते त्या का बघा, आणि ह्यांनी जर होकार दिला तर आपण हिरोईन म्हणून ह्यांचीच निवड करू.
हां. पण शूट किती दिवसाचं लागेल?
शूट कमीत कमी दोन दिवस जातलं बघा मॅडम.
बरं बरं.
मग तुमची आम्ही समधी सोय करू ना, राहण्याची सोय करू, जेवणाची करू.
हां, ते तर करावीच लागते, पण शूट काय होतं की काय काय जणांचं पाच दिवस राहतं, काय काय दोन दिवसाचं, काय एक दिवसाचं, तीन दिवसाचं, म्हणून म्हणलं.
ती काय होते माहिती आहे का, एक एक जणाकडे कॅमेरा भारी क्वालिटीचं नसतं, तर मग ती क्लोजअपला उशीर लागते.
हां.
तर आपलं आपलं कसं आहे, एकदाच ऍक्टिंग करताना क्लोजअप आणि मेंटेन दोन्ही एकदाच आपण शूट करणार आहोत,
बरं बरं.
त्याच्यामुळं जास्त दिवस जाणारच नाही. तर
चालेल.
तुमचं प्रॉपर गाव कुठलं आहे?
टेंभूर्णी.
टेंभूर्णी का?
हां.
मला वाटतंय मग टेंभुर्णीत भरपूर कलाकार आहे ती बघा.
नाही.
ती विनायक भानवसे, औदुंबर गावारे, पुन्हा
औदुंबर गवारे फक्त इथलं आहे ते भानवसे जे आहेत का ते पंढरपूरचे आहे ते.
हां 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 हां
आमच्या टेंभुर्णीतले इथले पाच ते सहा कलाकार असते.
हां हां हां. पण नाही, तुमचं व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रात व्हायरल आहे आणि ड्रायव्हरवरची तुम्ही व्हिडिओ मस्त बनवताय.
हां, ड्रायव्हरचेच व्हिडिओ आहेत जास्त.
हां, ड्रायव्हरची कशी व्हिडिओ बघायला पण मस्त वाटते ती. ड्रायव्हर म्हणलं तर तुमचंच नाव एक नंबरला येते, कारण कंटेंट तुमचं चांगलं आहे ना. बाकी
कारण पण शूट कुठं लागेल, कुठल्या गावात?
शूट पूर्ण पुण्याला होणार आहे आणि काही बारामतीला होणार आहे.
बरं बरं.
तर ती आपल्याला म्हणजे आमच्या शेटनं पूर्ण स्टोरी वगैरे तयार केली आहे, कुठं कसं कसं घ्यायचा.
हां.
म्हणजे गाड्या जी चालवताना ना, फोर व्हीलर म्हणा किंवा आपले सहा टायरे असेल तर ती बारामतीत चालवणार आहोत, कारण बारामती एक स्मार्ट सिटी आहे ना, तिथले रोड वगैरे समधी चांगली आहे ती.
हां. हां.
तर मग गाडीचं फक्त शूट इकडं होणार आहे आणि हिरो हिरोईनचं इकडं तिकडं एन्जॉय करायला पुण्यात होणार आहे.
बरं बरं.
पुण्यात म्हणजे निगडीकडल्या साईडला होईल, तिथं डोंगर पण उंच आहे
चालतंय.
आणि पूर्ण हिरवं वातावरण आहे, त्याच्यामुळं चांगलं आहे. मग शूटिंगला येताना तुम्ही एकटा येणार आहो का कोणाला घेऊन येणार?
दोन जण येणार, मी आणि मम्मी.
चालतंय, तुम्ही पण या, मम्मी पप्पाला पण येऊ द्या, आणि अजून एखादा वडील किंवा भाऊ कोण आला तर आणा त्यांना पण.
नाही की दोनच येऊ शकते.
बरं चालतंय. पैशाचा काय प्रॉब्लेम नाही, आमचं शेट आहे तर तसं सावकार म्हणेल तेवढं तुम्हाला देतो पैसे.
बरं बरं.
तुमचं पर डेला किती असतलं तेवढं असतलं.
मी कारण जास्तच घेते किंवा तुम्हाला तर माहीत असेल किंवा नाही, कारण काय होतं आहे काय काय जण सहा हजार सात हजारसुद्धा घेतात ना, पण आहेत.
हम्म. हां हां. नाही नाही, असू द्या, पैशाचा काय प्रॉब्लेम नाही, कारण कलाकाराची इज्जत केली पाहिजे ना आपण.
नाही तसं नाही, पण परत म्हणताल तुम्ही असं झालं तसं, म्हणून म्हणते पाच हजाराच्या पुढनं सुद्धा आहे ना कलाकार आहेत.
हां, काय प्रॉब्लेम नाही त्याचा, असू द्या. अं, म्हणजे जमल ना समजा ऍक्टिंग वगैरे समजा,
हां.
कारण ऍक्टिंग करता आली पाहिजे व्यवस्थित समजी.
दोन गा सोंग केलेलं आहे, एक ड्रायव्हरची दिलरुबा आणि दिलबरा गाण्याची.
मला वाटतंय त्या जामखेडच्या केकेचं गाणं तुम्ही केलंय काय की?
हां, केक केकच केलेलं आहे. अजून एक आलं होतं पण सध्या नाही केलेलं ते.
हां हां.
कारण त्यांनी काय केलं की लय अर्जंट बोलवलं होतं ना, मग एका दिवसात सगळी तयारी होणार नव्हती. मग ती म्हणत होते आधी डान्स पूर्ण गाण्याला डान्स असल्यामुळे जरा आधी बोलवलं होतं ना,
हां, बरोबर आहे की.
पाच दिवस जात होतं, मग नाही म्हणून सांगितलं होतं.
मग तुम्ही आता सध्या इंस्टाग्रामला का युट्यूबला पण हाव?
नाही नाही, इंस्टाग्रामला यूट्यूबला नाही जास्त.
मग युट्यूबला तुम्ही का बरं आला?
नाही अजून <laughs> यूट्यूबला नाही जास्त वापरत.
का पण काय प्रॉब्लेम?
व्हिडिओ पण अपलोड करत नाही.
अहो करा ना, मस्त आहे युट्यूबचं पण प्रॉफिट भेटतंय तुम्हाला.
हा, पण नाही करत जास्त यूट्यूबला.
आपल्या कसं माणसाला माहिती पण झालं पाहिजे आणि युट्यूब ही क्षेत्र समजेत बाहेर आहे आणि ब्रँड पण आहे.
हा, पण तसं नाही, नुसतं फोटोचे व्हिडिओ आहेत भरपूर असे, म्हणजे योगेश भवानं परत त्या के के आशिष शिंदेने हे टाकलेले आहेत नुसतं फोटोचं.
हां,
दुसऱ्याच्या ह्याला आहे, आपलं नाही वैयक्तिक चॅनल नाही जास्त आहे, पण त्याला पण व्हिडिओ नाही, शॉर्ट व्हिडिओ आहेत, म्हणजे दोन तीन म्हणजे नऊ दहा रील्स असतील फक्त.
तुमचं बरोबर आहे, पण आता आपली ओळख झाली आहे तर मी तुम्हाला काय सांगू शकतो, ऐका थोडं. तुम्ही
नाही, त्याला काढणार आहे पण अजून फिक्स नाही, चॅनल काढणार आहे स्वतःच.
स्वतःच काढा आणि काहीतरी तिथे करा, ब्लॉगिंग करा, काय पण करा, कारण युट्यूब इतका पैसा कोण देऊ शकत नाही.
हम्म.
डॉलरवर अहो तुम्ही एक कलाकार आहे, आजकाल इंडियन पैसे तर कोण पण कमवते,
<laughs>
पण अमेरिकन अमेरिकन डॉलर ही फक्त आपल्याला युट्यूबच देते.
हम्म.
लोकांची स्वप्न असतात बाहेर देशात जाऊन आपण डॉलर कमवावी, पण आपल्याला आपल्या महाराष्ट्रात बसून डॉलर कमवण्याची संधी आहे नाही इथं.
हां.
करा तुम्ही मनावर घ्या, बघू अजून मी तुम्हाला काही ट्रिक्स सांगतो इकडं आल्यावर पुण्याला.
बरं बरं.
हम्म, आणि करतो मी तुम्हाला लवकरच कॉल करतो.
चालेल.
शिक्षण काय झालंय तुमचं?
हां,
अं, शिक्षण काय झालंय?
बारावी.
बारावी पास का?
हां.
पुढे ऍडमिशन घेतली का नाही?
नाही, ॲडमिशन नाही घेणार.
का हो?
नाही, असंच.
म्हणजे डिग्री नावाला तर कमवा की, काय त्याच्यासाठी खर्च येणार आहे काय आहे?
नाही नाही, करायचं नाही पुढचं.
ऍडमिशन टाका आणि फक्त डिग्री नावाला कमवा.
नाही, आपल्याला ऍडमिशनच घ्यायचं नाही तर एवढं काय परत हे होतं.
बर बर बर. बाकी आई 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 बाबा काय करते?
घरीच असतात मम्मी, म्हणजे पप्पा असतात गाडीवर.
हां.
गाडी आहेत ना त्याच्यावरच.
आणि शेती आहे का तुम्हाला?
नाही.
म्हणजे तुमचा घरचा उदरनिर्वाह गाडीवरच होतोय म्हणायचं पूर्ण.
हा, व्यवसाय आमचा म्हणजे गाड्यांचा आहे.
हां हां हां. खूप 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 तुमच्याकडे भेटायला पण लोक येते ती.
हा, पण येतेच की तसं.
हां, बरोबर आहे. अं, कळवी तुम्ही काय करतो, तुम्हाला गाणं पण टाकतो व्हॉट्सअपला ऐकायला.
हां.
हं, कसं कसं वाटतं कसं कसं नाही बघा. आणि मग हिरो कोणाला करावं आपण?
ते असं तुमच्या ह्याच्यावर आहे ना, आमचं काय.
अं, तुमच्या एखादा ओळखीचा हिकाला पिकाला कुठला स्टार असेल तर बघा.
काय माहिती, आता लय जणांना विचारावं लागली, कारण की काय काय जण करत नाहीत ना सॉन्ग हे.
हा, तसं पण आहे खरं. पण तुम्ही वेब सिरीज मध्ये ते कामं करायला पाहिजे हो.
नाही, करत नाही मी. <laughs> दोनदा तीनदा फक्त हे केलं होतं ते सागर पालवेच्या ह्याच्यात.
हा.
परत नाही केलं.
हो. म्हणजे कसं आहे, आता तुम्ही एक अ, खूप मोठ्या सेलिब्रिटी आणि कलाकार आहोत, तर मग अ, कलाकारानं कलाकाराची कामं ही केलीच पाहिजे.
आपण नाही, म्हणजे आपलं एवढं नाही की आपल्याला आवड आहे फक्त व्हिडिओची म्हणून ती व्हिडिओ टाकते काय, असं नाही की आपल्याला म्हणजे त्यातनं हे झालं पाहिजे.
हां हां, बरोबर आहे तुमचं समज. असू द्या, तुमचा वेळ अ, घेतला, अं, तुमची मी दिलगिरी व्यक्त करतो. अ, मी तुळजापूरहून बोलालो, नंदू मोरे.
बरं बरं.
तुमच्यावर एक अ, पद्धतशीररित्या मी प्रँक कॉल केलेला आहे.
आ इन्स्टाला टाक नका, नाही तर यूट्यूबला टाक नका.
का बरं हो?
नको नको.
काहीच प्रॉब्लेम नाही अहो, तुम्ही रॉंग कुठं बोललो.
नको, पण चिडवते तो परत.
<laughs>
त्या पूनम ताईने केलता, परत लय जण असं मला फोन हे करायला लागले ना.
बरं असू द्या, ही काय प्रँक कॉल नाही, मी अ, केली आहे मस्करी, पण आपलं खरंच एक सॉन्ग आहे आणि त्याच्यात निवड तुमची करायची आहे.
नाही, ते असं नका, फक्त यूट्यूबला टाक नका.
बरं बरं, चालतंय, असू द्या तुमची इच्छा.
हां.
चालतंय, ठेवू का मग?
हां.
हां. तर मित्रांनो, आपण टेंभुर्णीच्या लक्ष्मी मानेला सुद्धा प्रँक कॉल केला होता बरं का. खूप मोठ्या सेलिब्रिटी आहेत तरी सुद्धा त्यांना कुठल्याही गोष्टीचा अहंकार नाही राव. फोन केल्या केल्या उचलतात, चार शब्द आपुलकीचे बोलतात. याच्या पलीकडे माणसाला काय पाहिजे?
ज्याच्या तोंडातून चार शब्द गोड प-, येतात ना, ते माणूस खरंच एकदम रॉयल असते. कारण कुणाला बोलून त्यांचं, त्यांचं मन दुखवत नाहीत. किंवा आता माझा चालूवर त्यांना कॉल कट करता येत होता, पण त्यांनी कॉलसुद्धा कट केलेला नाही. तर ही अशी असतात बरं का काही काही कलाकार आपुलकीची, जिव्हाळ्याची आणि माणुसकीची. माणुसकी काय असते ती त्यांच्याकडून शिकावं. कारण मला खूप अनुभव आलेला आहे. एका एका स्टारला जर फोन केला तर ते हॅलो म्हणतात आणि लगेच कट करून टाकतात. पण डायरेक्ट Laxmi mane आज आपल्यासोबत तब्बल आठ ते नऊ मिनिट बोलत होत्या आणि त्यांची कुठल्याच गोष्टीची कसलीच अपेक्षा नाही. मी म्हणलं तुम्हाला पाहिजे तेवढं पैसे देते, आ-, देतो, असं करतो तसं करतो, तर त्यांनी त्यांच्या तोंडातून एक पण रुपया मागितलेला नाही. त्यांनी म्हणलं कसं का असना, कुठं का असना, मी तुमचं काम करायला तयार आहे. तर हीच माणुसकी, हीच आपुलकी, हीच जिव्हाळा माणसाला शेवटी अमर करून टाकते. आणि यांच्या ह्या असल्याच माणुसकीमुळं हे कुठंतरी स्टार झालेले असतात, खूप मोठे झालेले असतात बरं का. त्यांना कसल्याच कुठल्याच गोष्टीचा अहंकार नाही. आणि आज मला म्हणजे असंच कॉल करायच्या अगोदर वाटलं होतं, इंटरफिल मला झाला होता की लक्ष्मीताई आपला कॉल उचलतात का किंवा काय करतात हे मला काय माहिती नव्हतं. पण मला माहिती होतं उचलत्याल आणि कट करून टाकत्याल. पण त्यांनी काय आपला कॉल कट केलेला नाही. आणि खूप मस्त राव, माणुसकीच्या नात्यानं चार शब्द खूप छान आणि गोड बोललेले आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर असू द्या लक्ष्मीताई, मी सुद्धा तुमचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खरंच तुम्ही आज माझं मन जिंकलेलं आहे बरं का कुठं तर. कारण तुम्ही ड्रायव्हरवरती व्हिडिओ बनवता, खूप फेमस व्यक्तिमत्व आहे, तुमच्या पण मागं प्रपंच आहे, तुम्हाला पण घर आहे, घरातली कामं करावं लागत असतात, हिकलं तिकलं सु-, पूर्ण तुम्हाला बघावं लागतंय. त्यातून पण तुम्ही वेळातला वेळ माझ्यासाठी दिला, तुमचा वेळ मी वाया घालविला, तर त्याबद्दल मी समक्ष तुमची माफी मागतो बरं का. कारण माफी मागणाराही खूप मोठा असतो. तर मला माफी मागायला काहीच हरकत नाही. आणि तुमचं प्रेम असंच आमच्यावरती भरभरून राहू द्या. तर मित्रांनो, टेंभूर्णी साईडचे असाल किंवा अख्ख्या महाराष्ट्रातून तुम्ही प्रँक कॉल बघणारे असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, खूप दिवस झालं प्रँक कॉल करतोय, पण म्हणावा असा तुमचा प्रतिसाद भेटत नाही. कारण तुम्ही व्ह्यू मला भरपूर देताय, व्ह्यू भरपूर देताय, व्ह्यू बद्दल मला काही बोलायचंच नाही, पण मला फक्त सबस्क्रायबरची गरज आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघू नका, पण मला फक्त सबस्क्राईब करून टाका, कारण मला सिल्वर बटन पाहिजे. मला सिल्वर बटनची आपुलकी किंवा आतुरता बसलेली आहे बरं का, आणि मला सिल्वर बटन पाहिजे, म्हणून तुम्ही फक्त सिल्वर बटनसाठी मला एकदा सबस्क्राईब करून टाका. कारण मी म्हणत नाही माझ्या व्हिडिओला लाईक करा ही करा, पण हक्कानं फक्त एकदा सबस्क्राईब करून टाका. आपल्या मराठवाड्यातली बघत असतील, महाराष्ट्रातून असतील, विदर्भातून असतील, पश्चिम महाराष्ट्रातून असतील, तर समध्यांनी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका. चला मित्रांनो, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.